हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? आज ना मी चिकन थाळी बनवणार होती, कारण मी माझ्या एका फ्रेंडला ना जेवायला बोलवलं होतं आणि तिला ना मी बनवलेलं चिकन खूप जास्त आवडतं, म्हणून मग विचार केला की आज छान चिकन थाळी बनवावी. त्यासाठी आम्ही चिकन घ्यायला बाहेर आलो आणि बाहेर खूप जास्त थंडी होती. इथे ना अमेरिकेमध्ये चिकन असं फ्रीजमध्ये ठेवलेलं मिळतं. आपल्या इंडियासारखं फ्रेश चिकन इथे कुठेही मिळत नाही. मी खूप सारे दुकानं बघितले, पण मला कुठेच फ्रेश चिकन मिळालं नाही. त्यामुळे मला हे फ्रीजमधलं चिकन घ्यावं लागतं. तसं तर मला हे बिलकुल आवडत नाही, कारण मला इंडियाची सवय आहे आणि मला फ्रीजमध्ये ठेवलेलं चिकन बिलकुल आवडत नाही. पण आता ऑप्शन नसल्यामुळे ना मला हे सगळं घ्यावं लागतं. आणि हे एवढीशी कोंबडी मला जवळपास 850 रुपयाला पडली. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्याच्यानंतर मला बरेच कामं करायचे होते. चपात्यासाठी पीठ पण मळायचं होतं आणि भात पण बनवायचा होता. मी पटापट सगळे कामं केले आणि त्यानंतर ना चिकन वगैरे धुतलं. त्यानंतर मी हिरवा मसाला पण बनवून घेतला आणि त्यासाठी मी लसण साफ करून घेतलं होतं आणि त्यामध्ये मी कोथिंबीरच्या दांड्या ॲड केल्या आणि मसाला छान वाटून घेतला. त्यानंतर मला सावजी स्पेशल वाटण पण बनवायचं होतं. याआधी पण मी बऱ्याच वेळा तुम्हाला सावजी स्पेशल वाटण कसं बनवायचं ते सांगितलं आहे, तरी पण मला भरपूर साऱ्या कमेंट येतात की तुम्ही ताई मसाला कसा बनवता. तर मी परत एकदा सांगते. यासाठी ना कांदा आणि खोबरं तुम्ही गॅसवरच भाजून घ्या. आता मी इथे हे सगळं करू शकत नाही, कारण इथे थोडा जरी धूर झाला ना तर लगेच फायर अलार्म वाजतो, त्यामुळे मी हे सगळं करू शकत नाही. पण तुम्ही इंडियामध्ये नक्कीच करू शकता. मी तव्यावरच शेंगदाणे, फुटाणे आणि धणे हे सगळं भाजून घेते आणि कांदा आणि खोबरं पण भाजून घेते आणि वाटण बनवून घेते. तुम्ही सगळं गॅसवर करा, आणखी छान फ्लेवर येणार. खूप दिवसापासून चिकन खरडा पिण्याची इच्छा होती, त्यामुळे म्हटलं की चला आज बनवतेच. आणि त्यासाठी मी तेलामध्ये हिरवा मसाला ॲड केला आणि थोडे ड्राय मसाले टाकले आणि छान मसाले भाजून घेतले आणि नंतर त्यामध्ये धुतलेलं चिकन ॲड केलं आणि थोडं पाणी टाकलं आणि छान चिकन खरडा बनवून घेतला. तुम्ही सगळ्यांनी कमेंटमध्ये खूप सारे प्रश्न विचारले होते की तुम्ही कुठले आहात, तुमचं एज्युकेशन काय आहे. बरेच क्वेश्चन मला आले होते, म्हणून मग विचार केला की सगळ्यांची उत्तरे मी या व्हिडिओमध्ये देणार. त्यापैकी पहिला क्वेश्चन एक असा होता की मी प्रॉपर कुठली आहे. तर मी प्रॉपर नागपूरची आहे, पण काही वर्षापासून मी मुंबईला राहत होती. त्यानंतर आणखी एक प्रश्न असा होता की माझं एज्युकेशन काय आहे. तर माझं ना BTech झालं आहे इन केमिकल इंजिनिअरिंग आणि सगळ्यांना जळगावचं कॉलेज तर माहीतच असेल, नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटी, तिथून माझं BTech झालं आहे आणि मी एक इंजिनियर आहे. आणखी एक प्रश्न असा होता की माझं लग्न झालं आहे का, की मी सिंगल आहे, की मी लिव्ह इनमध्ये राहते. तर नाही, माझं लग्न झालेलं आहे. त्यानंतर आणखी एक प्रश्न असा होता की मी एकटी राहते का. तर नाही, मी एकटी राहत नाही. माझी फॅमिली मुंबईला राहते, पण मी इथे माझ्या नवऱ्यासोबत राहते.
त्यानंतर आणखी एक क्वेश्चन होता की अमेरिकेमध्ये तुमचं स्वतःचं घर आहे का? तर नाही, अमेरिकेमध्ये आमचं स्वतःचं घर नाही आहे, आम्ही इथे रेंटवर राहतो. त्यानंतर आणखी एक क्वेश्चन होता की तुमचं मुंबईमध्ये घर आहे का? तर हो, आमचं मुंबईमध्ये स्वतःचं घर आहे. त्यानंतर एका ताईने आणखी एक क्वेश्चन केला होता की अमेरिकेतली लोकं काय खातात जेवणाला? तर अमेरिकेतली लोकं ना आपल्यासारखं डाळ भाजी भात चपाती खात नाही. ते लोकं ना sandwich, salad, beef, pork, pizza, pasta या सगळ्या गोष्टी खातात. एका ताईचा आणखी एक क्वेश्चन होता की इथले लोक कोणत्या देवाची पूजा करतात, इथे मंदिरे आहेत का? तर इथे ना सगळे लोक ख्रिश्चन आहेत आणि इथे खूप सारे चर्च आहेत आणि इथे मंदिर पण आहे आपल्यासाठी. जेव्हा मी त्या मंदिरात जाईल ना तेव्हा नक्की एक व्हिडिओ बनवेल आणि तुम्हा सगळ्यांना पण ते मंदिरं दाखवेल. त्यानंतर आणखी एक प्रश्न होता की ताई तुम्ही एवढं छान जेवण बनवता तर तुम्ही एवढ्या बारीक कशा? तर मी बारीक नाही आहे, मी माझं वजन ना कंट्रोलमध्ये ठेवते आणि त्यासाठी मी खूप सारी एक्सरसाइज करते, डाएट करते आणि योगा पण करते आणि मी बारीक नाही आहे. आणखी एक क्वेश्चन होता की तुमचे सगळे व्हिडिओ मॉलमधलेच का असतात, बाहेरचे का नसतात? तर माहिती आहे बाहेर इथे खूप जास्त थंडी आहे, तुम्ही 5 मिनिट पण इथे उभं नाही राहू शकत एवढी थंडी आहे. आणि मॉलमध्ये हीटर असतात आणि घरांमध्ये पण हीटर असतात, त्यामुळे ती थंडी सहन होते, पण बाहेरची थंडी सहन करूच शकत नाही. आणखी एका ताईचा क्वेश्चन होता की डाळभाजीची रेसिपी तू सांगितली तर या रेसिपीमध्ये असं काय आहे? तर मला कुणालाही रेसिपी सांगायची नाही आहे. मला माहिती आहे इंडियामधल्या सगळ्या गर्ल्स उत्तम गृहिणी आहेत. मी फक्त सांगते की मी कशी भाजी बनवते, याच्यामध्ये मी तुम्हाला रेसिपी शिकवते असं नाही आहे, कारण मला माहिती आहे इंडियामधल्या सगळ्या बायका छान जेवण बनवतात आणि छान स्वयंपाक बनवतात. आणखी एक क्वेश्चन असा होता की ताई तुम्हाला अमेरिकेमध्ये करमतं का? तर नाही, मला इथे बिलकुल पण करमत नाही, पण आता काही ऑप्शन नसल्यामुळे मला इथं राहावं लागतं. इथं बोलायला कोणीच नाही आहे, इथे लोकं पण तुम्हाला दिसणार नाही, फक्त इथे कारच दिसतात. आणि इथे आम्ही अपार्टमेंटमध्ये घर घेऊन पण आम्हाला लोकं दिसत नाही. जर तुम्हाला इथे माणसं बघायची असेल ना तर तुम्हाला मॉलमध्ये जावं लागतं. इथे रस्त्यावर तुम्हाला कोणीही दिसत नाही आणि बोलायला पण कोणीही नाही. मला इथे फार एकटं वाटतं. पण आता ना तुम्ही व्हिडिओवर एवढ्या कमेंट करता की मला आता सतत वाटत असतं की मी कोणातरी सोबत बोलतच आहे. सो आता मला एवढं बोर होत नाही. आणि तुम्हा सगळ्यांना ना खूप सारा thank you, माझ्या व्हिडिओला एवढं तुम्ही लाईक करता. आणि आता पण तुम्हाला माझे यूट्यूबचे व्हिडिओ आवडले असेल ना तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. माझं सगळं जेवण पण बनवून रेडी झालं आणि मी छान थाळी पण सजवून घेतली. तुम्ही सगळे पण जेवायला या आणि माझी थाळी कशी बनली आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही सगळे एवढ्या छान छान कमेंट करता ना की त्या वाचल्याच्या नंतर मला खूप जास्त खुशी होते आणि मला खूप छान वाटतं. तुम्ही सगळ्यांनी जेवायला या. माझी थाळी बनवून पण रेडी झाली आहे आणि थाळी कशी झाली आहे ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमचा असाच सपोर्ट राहू द्या आणि आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. आणि तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि सगळ्यांनी काळजी घ्या आणि असेच माझे व्हिडिओ लाईक करा. बाय.